नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. महात्मा गांधी. खादी मेरी शान है, करम मेरी पूजा है, सच्चा मेरा करम और हिंदुस्तान मेरी जान है. सत्य आणि अहिंसेचे पुजारी, ज्येष्ठ विधितज्ञ, बॅरिस्टर, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी, सविनय कायदेभंगाचे नेते, साधा पोशाख, विनम्र शिस्तप्रिय जीवनशैली, न्याय आणि समानतेचा पाठपुरावा करणारे, हरिजनांचे कैवारी, शांतिदूत, सत्याग्रही, तत्वचिंतक, सत्यशोधक, भाषाप्रभू, वाकपटू, शाकाहाराचे प्रचारक व प्रसारक, अखंड हिंदुस्थानसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झगडणारे राष्ट्रपिता महात्मा आणि आपल्या सर्वांचे बापूजी यांना विनम्र अभिवादन. महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो, कारण त्यांना अहिंसावादी स्वातंत्र्य सैनिक म्हणून ओळखले जाते. ते म्हणत असे, अहिंसा हे बलवानाचे शस्त्र आहे. ते जगातील सर्वात लोकप्रिय स्वातंत्र्य सैनिक होते. शब्दांमध्ये वाईटांचे चांगल्यामध्ये रूपांतर करण्याची शक्ती असते असा विश्वास बाळगणाऱ्या गांधींनी जगाला अहिंसेची शिकवण दिली. ते काम कोणत्याही शस्त्राने करता येत नाही, ते काम कायदा, नैतिक मूल्य आणि नैतिकतेने होऊ शकते असे त्यांनी सगळ्यांना सांगितले. गांधीजींचा मद्यपानाला विरोध दर्शवला. धर्म आणि जातीच्या आधारावर समाजात कोणाशीही भेदभाव केला जाऊ नये, सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे, महिलांचा आदर केला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे असा गांधीजींचा हेतू होता. गांधीजींनी भारतीय समाजात प्रचलित असलेल्या अस्पृश्यतेसारख्या वाईट गोष्टीविरुद्ध सातत्यानं आवाज उठवला. हरिजनांच्या उन्नतीसाठी त्यांनी आपले बहुमोल योगदान दिले. हरिजनांना समाजात समान दर्जा मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महात्मा गांधींनी महत्त्वाचे योगदान दिले. यामुळेच त्यांना राष्ट्रपिता म्हणूनही ओळखले जाते. दरवर्षी त्यांची जयंती भारतात मोठ्या थाटात साजरी केली जाते. ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपवण्यात आणि भारतातील सामान्य लोकांसाठी त्यांचे हक्क आणि जीवनासाठी लढण्यात बापूजींच्या योगदानाची आठवण करण्यासाठी हा दिवस देशभरात साजरा केला जातो. मित्रांनो, महात्मा गांधींनी केवळ स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला नाही, तर भारतातील आत्मनिर्भर होण्याचा मार्गही दाखवला. त्यांचे विचार आजही समर्पक आहेत आणि भविष्यातही राहतील. भारत सरकारच्या स्वच्छता मोहिमेत आपण सहभागी व्हायला हवे. आपले घर आणि परिसर स्वच्छ ठेवून आपल्या भारताच्या स्वच्छता मोहिमेला बळ देऊ शकतो. स्वच्छ भारत ही एक सामाजिक जबाबदारी आहे. सगळ्यांनी घर, परिसर, बाजारपेठ, रेल्वे स्थानक, पर्यटनस्थळे यांचाही सर्व ठिकाणी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. भारत सरकारच्या स्वच्छता मोहिमेत आपण सहभागी व्हायला हवे. आपला परिसर स्वच्छ ठेवून आपण ते यशस्वी करू शकतो. स्वच्छतेसाठी श्रमदान ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. गांधीजींचे भारतभूमीवर आणि इथल्या जनतेवर खूप प्रेम होते. गांधीजींच्या महान कार्यामुळे लोक त्यांना बापू म्हणू लागले. त्यांना महात्मा, राष्ट्रपिता अशा उपाधी मिळू लागल्या. अहिंसा, सत्य आणि स्वच्छता या तत्वावर त्यांचा खूप विश्वास होता. जगात जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा, असा संदेश त्यांनी लोकांना दिला. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.